नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्या काही बा लाभार्थ्यांना या ठिकाणी फ्रीमध्ये वाळू मिळवायची असेल तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि ज्यांना कोणाला घरकुलाचा लाभ मिळाला असेल किंवा घरकुलाचा लाभ मिळणार असेल त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी काय आहे आपण बघूयात. कोणत्या लाभार्थ्यांना या ठिकाणी वाळू फ्रीमध्ये मिळणार आहे आणि कागदपत्रे कोणकोणते लागणार आहे आणि संपूर्ण व्यवस्थित म्हणजे अर्ज कसा करायचा आहे, ऑनलाईन करायचा आहे का, कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत वाळूसाठी, संपूर्ण बातमी आपण पद्धतशीर या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वसामान्य नागरिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या अंतर्गत आता घर बांधणीसाठी अत्यंत स्वस्त दराने वाळूची वाटप होणार आहे. ज्यांच्याकडे घर आहे त्यांना पाच ब्रास वाळू मोफत दिली जाणार आहे. त्यांचे घर अद्याप आले नसेल त्यांना घर त्यांना घर बांधण्यासाठी वाळूची उपलब्ध हवा असल्यास ऑनलाईन बुकिंगद्वारे सहाशे रुपये प्रति ब्रास दराने वाळू दिली जाणार आहे. आता तसंच या ठिकाणी मित्रांनो पहा, महाराष्ट्र राज्यातील रहिवासी या योजनेचा लाभ घेऊ शकतात, बाकी राज्यातील घेऊ शकत नाहीत. फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि त्यानंतर मोफत वाळू मिळवण्यासाठी किंवा किफायतशीर दरात वाळू मिळवण्यासाठी ऑनलाईन कर्ज ऑनलाईन अर्ज करावा लागतो. या ठिकाणी ऑफलाईनची काही सध्या नाही, पण ऑनलाईन अर्ज करावा लागतो. वाळूची एक बुकिंग केल्यानंतर हा लाभ मिळण्यास मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, घरकुलधारकांना पाच ब्रासपर्यंत वाळू मोफत दिली जाणार आहे. घरकुलधारकांना, ज्यांना कोणाला घरकुल मिळाले आहे अशा घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रासपर्यंत वाळू मोफत दिली जाणार आहे. मात्र त्यापेक्षा जास्त वाळू लागल्यास पाचशे रुपये प्रति ब्रास या दराने जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना पाचशे जास्त लागले, जर वाळू जर जास्त लागल्यास त्यांना पाचशे रुपये प्रति ब्रास या दराने वाळू मिळेल नंतर. आणि वाहतुकीचा जो खर्च आहे तो लाभार्थ्यांना स्वतः उचलावा लागणार आहे, ह्याची दक्षता या ठिकाणी लाभार्थ्यांनी घ्यायची आहे. वाहतुकीचा खर्च जो आहे तो लाभार्थ्यांना स्वतः उचलायचा आहे, ह्याची दक्षता घ्या. त्यानंतर वाळू मिळवण्यासाठी तुम्हाला आधी ऑनलाईन बुकिंग करावे लागते. त्यानंतर तुम्ही तुमच्या जवळच्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील वाळू डेपोवर ऑनलाईन बुकिंग पावती घेऊन वाळू मिळवू शकता. आता वाळू ऑनलाईन बुकिंग कसे करायचे हे पहा. तुम्हाला जर येत नसेल तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, वाळू ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी प्रथम अधिकृत वेबसाईटवर जा आणि त्यानंतर ऑनलाईन वाळू बुकिंग पर्यायावर निवडा. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती भरावी लागेल. जर तुम तुम्ही घरकुल लाभार्थी असाल तर तुम्ही तुम्हाला किती ब्रास वाळूची गरज आहे, नाव, पत्ता यासारखे संपूर्ण माहिती द्या आणि आवश्यक कागदपत्रासह अपलोड करावी लागेल आणि त्यानंतर अर्ज करावा लागणार. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला अर्ज अपलोड अर्ज सादर केल्यानंतर अर्ज सबमिट करा आणि अर्ज सबमिट केल्यानंतर राज्य शासनाच्या अंतर्गत राज्यातील नागरिकांना अत्यंत माफक दरात म्हणजे सहाशे रुपये प्रति ब्रास या दराने वाळू मिळेल तुम्हाला. तर घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू दिली जाणार आहे हे पण तुम्हाला सांगितलंच आहे. आणि फायदे या ठिकाणी आणखीन तुम्हाला मिळणार आहेत. घरकुल लाभार्थ्यांना जर त्यांच्या पाच ब्रासमध्ये वाळू जर भास नाही झाली, त्यांना आणखीन पण एक्स्ट्रा वाळू पाहिजे असेल तर त्यांना या ठिकाणी पाचशे रुपये प्रति ब्रास या ठिकाणी या दराने त्यांना वाळू आणखीन एक्स्ट्रा मिळू शकते.
हे माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो? वाळू जर तुम्हाला घरकुल तुम्हाला मिळाले असेल तर तुम्हाला पाच ब्रास मात्र वाळू या ठिकाणी फ्रीमध्ये मिळणार आहेच, घरकुल मिळाले असेल तर. घरकुल जर नसेल मिळाले तर या ठिकाणी तुम्हाला वाळू विकतच घ्यावं लागणार आहे, म्हणजेच कमी माफक दरामध्ये. आणि घरकुल मिळ मिळालं असेल आणि घरकुल आता पाच ब्रासमध्ये तुमचं काम होत नाही पूर्ण, तर आणखीन तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा वाळू घ्यायची असेल तर तुम्हाला फक्त पाचशे रुपये ब्रासने या ठिकाणी वाळू मिळणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन बुकिंग अगोदर करावं लागणार आहे आणि जे बुकिंग केल्यानंतर तुम्हाला काही दिवसानंतर तुम्हाला या ठिकाणी ती पावती घेऊन, ऑनलाईनची पावती घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी डिपो असेल तुमच्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात जवळपास तुम्हाला त्या ठिकाणी डिपो असणारच आहे.